मी शक्यतो ज्या जितक्या लोकांना भेटायला गेलो का त्याच्यापेक्षा कैक पटीनं असे सिद्ध पुरुष मलाच भेटायला आले. आणि ते जे लोक भेटले तर ते एक असे होते की त्यांनी आयुष्यामध्ये कधी स्वतःचा स्वार्थ नाही पाहिला. त्यांनी ते म्हणे, बाबा आमच्या कास्टमध्ये, कोलाम समाजामध्ये ही विद्या आमच्या कम्युनिटीच्या बाहेर नाही शिकवत. त्यांनी एक सांगितलं की निळावंती नावाचं एक पुस्तक आहे. हा ग्रंथ असं म्हणतात की ज्यांनी वाचला त्याचा मृत्यू होतो. पाणी शिंपडलं, असं गोल फिरवून नमस्कार केला, जाओ तुम्हाला भया जाएगा म्हणे. दुसऱ्या दिवशी सकाळी एक साधू ज्याच्या कानामध्ये कडे आहेत, गळ्यात रुद्राक्षाची माळ आहे, तर म्हणलं विठ्ठल का तुम्हाला काय म्हटलं, तो तू त्या पुस्तकाचा शोध नको घेऊ म्हणे. त्यांच्या भाच्याने कुणीतरी वाचली होती, तो एक्सपायर झाला. त्यांची विना नावाची मुलगी होती, तिनं वाचलं, ती एक्सपायर झाली. ते पुस्तक ज्या शिक्षकाकडे होते का त्यांनी वाचलं आणि ते वाचता वाचता ते एक्सपायर झाले.
नमस्कार मित्र हो, मी रवी भिसे, ब्रेनमध्ये बत्ती पेटवणार आहे या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, माणसाच्या मनाची, माणसाच्या मेंदूची रचनाच अशी आहे की त्याला दर दिवशी नाविन्याचा शोध घ्यावासा वाटतो. कुणी आपल्याला एक सेटल व्यवस्थित आपलं आयुष्य पाहिजे म्हणून शोध घेत असतं, कुणी आर्थिक सुबत्ता पाहिजे म्हणून शोध घेत असतं, कुणी बाह्य जगतासाठी शोध घेत असतं, तर कुणी आंतरजगतासाठी देखील शोध घेत असतं. मी हा शोध विषय का बोलतोय? गेले पस्तीस वर्ष निलावंती ग्रंथाचा जे शोध घेत आहेत ते डॉक्टर गिरी सर माझ्यासोबत आहेत. सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या या कार्यक्रमात.
नमस्कार, जय गुरुदेव.
सर, तुमच्याबद्दल बरंच ऐकलंय, बरंच वाचलंय, बरंच बघितलंय, पण आता नावी एक नवीन गोष्ट आहे आणि आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही नवीन आहात म्हणून मी विचारतोय की तुमची थोडक्यात ओळख द्या.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र गिरी गोसावी. माझं मूळ गाव अकोला जिल्हा, कारंजा तालुका, त्यामध्ये कामरगावजवळ एक लाडेगाव नावाचं छोटं गाव आहे. पण आता तो जिल्हा जो आहे आमचा तो वाशिम जिल्ह्यामध्ये गेला तालुका, त्यामुळे कुणाला सांगताना आम्ही अकोला जिल्हा सांगतो. तर त्या गावापासून माझं बालपण तिथे गेलं, पहिला वर्ग तिथे शिकलो. वडील ॲग्रिकल्चर ऑफिसर होते, दरवर्षी आमची बदली व्हायची. वडील कुठंच करप्शन नाही करायचे, त्यामुळे दरवर्षी बदली आमची, कधी कोल्हापूर, कधी तुमसर, भंडारा, राहुरी, राहुरी, पांढरकवडा असे महाराष्ट्रभर बद फिरत राहायचे. पण आमच्या संप्रदायात म्हणजे आमच्या कास्टमध्ये, गोसावी समाजामध्ये एक वंश परंपरेने काही गोष्टी येतात, जसं आयुर्वेद असेल, ज्योतिष असेल किंवा वनस्पतीशास्त्र असेल, तर ह्या वंश परंपरेने येतात.
बर.
म्हणजे आमच्या आजोबा ते उपचार करायचे, पंजोबा करायचे, त्यांचे अगोदरचे पूर्वज करायचे. तर त्याच्यामुळे मला ह्या आयुर्वेदाची गोडी फार होती. त्यामुळे एज्युकेशन बारावी नंतर मी बी एम एसला ऍडमिशन घेतलं yavatmal ला. पण कॉलेजमध्ये असताना सुद्धा म्हणजे माझं मन अभ्यासात कमी रमायचं आणि बाहेरच्या जगतातच जास्त राहायचं. मग कोणी एखाद्या ठिकाणी सांगितलं की अशा अशा प्रकारचे सिद्ध पुरुष तिथं आहेत, त्याच्या दर्शनाला, त्याच्या भेटीला जायचं, तर त्यांच्याकडनं काही माहिती घ्यायची. पण याच्यामध्ये एक गोष्ट झाली की माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये म्हणजे वयाच्या चौथ्यापासून ते आतापर्यंत सुद्धा मी शक्यतो ज्या जितक्या लोकांना भेटायला गेलो का त्याच्यापेक्षा कैक पटीनं असे सिद्ध पुरुष मलाच भेटायला आलेत.
मग म्हटलं काहीतरी पूर्वजन्मीचं नातं असेल याच्यामध्ये.
बिलकुल, बिलकुल.
आणि जे लोक भेटले का ते जेन्युइन भेटलेत मला.
हं.
आणि ते जे लोक भेटले तर ते एक असे होते की त्यांनी आयुष्यामध्ये कधी स्वतःचा स्वार्थ नाही पाहिला, त्यांनी स्वतःचं नाव पण नाही झालं पाहिजे, स्वतःची आयडेंटिटी पण कळू द्यायची नाही.
हं, हं. हां.
पण मला ते मिरॅकल बघितलं असं वाटायचं, अरे घडते कसं काय, काही गोष्टी घडायच्या. काही पेशंट आहेत, एखादा पेशंट फार सिरियस झालेला आहे, तो बरा होत नाही, आता डॉक्टरने सांगितलं की याला घेऊन जावा, त्याचा काही होऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
तर मग त्यांनी थोडासा काहीतरी उपाय सांगायचे ते साधू, अरे बाबा असं असं करून बघ त्याला, तो खडखडीत बरा व्हायचा.
बरं.
तर मग मला असं ते मिरॅकल वाटायला लागलं. तर जेव्हा बी एम एस ला होतो मी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची माझी ऍडमिशन आहे, तेव्हा तिथं आसेगाव देवी म्हणून गाव आहे, yavatmal जिल्ह्यात बाभुळगाव तालुक्यामध्ये आसेगाव देवी एक गाव आहे.
बरं.
त्या गावामध्ये उद्धव खोडे नावाचा माझा मित्र आहे, तेली समाजाचा मित्र आहे.
बरं.
मी त्याच्या घरी जायचं. तिथे गेल्यावर एक महाराज यायचे नेहमी. मी ज्या दिवशी तिथं पोहोचायचं त्या दिवशी ते हजर असायचे संध्याकाळी. मग गप्पा गिप्पा करायचे त्यांच्यासोबत आणि ते म्हणायचे की तू पिंपळखुटा म्हणून गाव आहे तिथं या मंदिरावर.
बरं.
मग मी त्या मंदिरावर वगैरे गेलो, त्या गावातले बरेच लोक बघितले. त्या गावामध्ये एक कोलाम समाजाचे ग्रस्त होते, त्यांचं नाव गुलाबराव राडरी.
बरं.
आणि एक लहान बाळ होतं, धेडांदे आडनावाचं पेशंट होतं, मला अजूनही आडनाव आठवते त्याचं.
बरं.
ते लहान बाळ सांगितलं की पेडियाट्रिशियनने सांगितलं की हे गाव जगत नाही, तुम्ही त्याला घरी घेऊन जा. तर त्या गुलाबराव राडरींनी काय केलं की एक ग्लासभर पाणी घेतलं असं आणि त्याचं काय मंत्र पुटपुटला आणि त्याच्या अंगावर टाकलं बाळाच्या. तर तो बाळ खेळायला लागलं. त्यानं सांगितलं की बाबा अक्षरशः हा या बाळाची डेथ होईल, म्हणजे मरेल हा बाळ.
मग ही कॉलेजच्या काळातली गोष्ट आहे.
कॉलेजच्या काळात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद नव्वदची गोष्ट.
बरं.
तर मी त्या दिवशी उद्धवच्या घरी होतो. ते उद्धवचं की नाही गावामध्ये फार वर्चस्व अजूनही आहे आता, म्हणजे मी वीस वर्ष झाली गावीकडे गेलो नाही तिकडे, वीस पंचवीस वर्ष, पण त्याचं गावावर एक पकड होती.
हं. हं. हं.
तो त्यानं गावामध्ये दारूबंदी केली होती, गावातले सगळे तरुण पोरं त्याच्या हातामध्ये होते, तालीम होती, कुस्त्या खेळायचे. तर त्याला म्हटलं की तुझी एवढी आता गावामध्ये ओळख आहे, तर गुलाबराव राडरींना सांग म्हटलं की मला ह्या गोष्टी शिकायच्या आहेत, आयुर्वेद म्हणा किंवा आणखी काही गोष्टी, तंत्रशास्त्र.
हां, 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 हां.
मग त्यांनी त्याला घेऊन गेलं, मी त्याच्या मला घेऊन गेले की मामा असं अशी गोष्ट आहे, हे माझा मित्र आहे रवी, त्याला शिकायचं आहे. ते म्हणे बाबा आमच्या कास्टमध्ये कोलाम समाजामध्ये ही विद्या फक्त आम्ही आमच्याकडे शिकवतो, आमच्या कम्युनिटीच्या बाहेर नाही शिकवत.
Okay, okay.
मग तसं म्हटल्यानंतर तो दिवस गेला. मग एक महिना गेल्यानंतर पुन्हा दुसऱ्या महिन्यात मी त्यांच्याकडे गेलो. मग त्यांचं थोडं काम करू लागायचं, त्यांच्या म्हशीचं शेण काढू लागायचं, काहीतरी करायचं, असं त्यांना मदत करायची कामामध्ये.
हं, हं.
त्यांना माझा स्वभाव फार आवडला. हळूहळू त्यांनी काही गोष्टी मग आयुर्वेद वगैरे शिकवलं. त्यावेळेस त्यांनी एक सांगितलं की निळावंती नावाचं एक पुस्तक आहे, त्याचा तू शोध घे.
बरं. अच्छा, निळावंतीची पहिली ओळख इथं झाली.
पहिली ओळख गुलाबराव राडरी यांनी करून दिली.
बरं.
हां.
तर गुलाबराव आडारी अजून गावात असतील ते त्या याच्या yavatmal ला.
हं.
माझं गावाकडे जाणं जाणं नाही होत जास्त. yavatmal जिल्ह्यात बाबुळगाव तालुक्यात आसेगाव देवी म्हणून गाव आहे, कारण ते देवीचं मंदिर आहे फार मोठं.
बर.
त्या गावामध्ये ते ग्रस्त आहेत. त्यानंतर मग मी त्याच्या शोधामध्ये त्या रामगाव रामेश्वर नावाचं एक मठ आहे दारव्याजवळ yavatmal जिल्ह्यात, त्या मठात मी बरेच दिवस राहिलो.
बर.
तिथं संतोषनाथजी, पंजाबनाथजी, नाथ संप्रदायाचा मठ आहे ते, त्याच्यामध्ये होतो.
बर. राहिलं म्हणजे शिकण्यासाठी जे काही मिळेल ते शिकत राहील.
हा, शिकत राहायचं, तिथंच राहायचं, भिक्षा मागायची, तिथं स्वयंपाक करायचा, तिथं खायचं.
हो.
आणि असं करता करता तिथल्या लोकांनी माझ्या वडिलांना कळवलं. मी मेडिकल कॉलेजला अभ्यास करतो म्हणून सांगितलं होतं ना की तुमचा मुलगा अशा अशा मठामध्ये आहे. वडील तेव्हा राळेगाव, मारेगाव, वणी, घाटंजी आणि पांढरकवडा पाच तालुक्याचे बॉस होते आणि पांढरकवड्याला त्यांचं ऑफिस होतं.
हो.
ते तिथून मला घ्यायला निघाले. मला कळलं वडील येते की मला लगेच जाऊन परत कॉलेजला जाऊन बसलो. इतका वेळ होता मला. तर त्या मठामध्ये पण भरपूर शोध घेतला. त्या मठामध्ये असं कळलं मला, कुठं रामेगाव राम रामगाव रामेश्वरचं ते मठ आहे, त्या मठात असं कळलं की असाच सेम मठ जुन्नर तालुक्यामध्ये पारुंडे नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये आहे म्हणून, yavatmal जिल्ह्यात जुन्नर तालुका पारुंडे गाव.
हां. बर.
मग तेव्हापासून माझ्या मनात जुन्नर, नारायणगाव, पारुंड आणि हे पुणे जिल्हा हे व्हायचं. पण तोपर्यंत पुण्याचं मुंबईचं काहीच कनेक्शन नाही. विदर्भ, yavatmal, अकोला ते आमचा भाग तिकडचे.
तिकडच्या साईड.
हा, मग एक अशीच एक अपॉर्च्युनिटी आली. मी आई म्हणत होती मामाच्या मुलाशी मुलीशी लग्न कर, ते ते नाही म्हणलं मला नाही होतं, कारण मग घरून पळून आलो. तो पळून आल्यावर इथं पुण्यामध्ये आलो. पुण्यावरून मग नारायणगावला गेलो. तिथं एक डॉक्टर गोसावी म्हणून त्यांच्याकडे मी जॉब केला थोडे दिवस, पंधराशे रुपये महिन्याने राहिलो तिथं.
बर.
चौऱ्याण्णवची गोष्ट आहे, चौऱ्याण्णव पंच्याण्णव. आणि मग त्याची शोध घेतला की इथं पारुंड कुठं आहे, तिथे गेलो. ते शिक्षण पूर्ण झालं होतं, डिग्री हातात आली होती, प्रॅक्टिस सुरू केली होती.
तोपर्यंत शिक्षण पूर्ण झालं होतं? हां, हां.
पण मला विदर्भात थांबायचं नव्हतं, इकडे निघून यायचं होतं.
हं.
मी इकडे आलो त्या निळवंतीच्या शोधामध्ये.
हं.
तर नारायणगावला आल्यानंतर गोसावी डॉक्टरकडे असताना जी माहिती काढायचं मी, ज्या दिवशी सुट्टी मिळेल त्या दिवशी त्या जंगल भागामध्ये फिरायचं, पारुंडला जायचं, इकडे जायचं. असं करता करता एक माझा लहानपणी भाऊ नाथ संप्रदायामध्ये त्याचे कडे कानामध्ये कडे असतात, ते निघून गेला होता माझा नातेवाईक, त्याचं नाव विठ्ठल होतं.
हां, हां. बरं.
तर तो निघून गेला आणि मी काय केलं, पारुंडला गेलो, तिथं अश्विननाथजी महाराज होते.
हं.
अश्विननाथजी महाराजांना मी पेढा घेऊन गेलो आणि त्यांना म्हटलं की बाबाजी मेरे मेरा भाई था एक, वो भी नाथ संप्रदाय में चला गया, कहाँ है पता नहीं है, हमने बहुत ढूंढा उसको.
हं.
अक्षरशः माझ्या काकांनी त्याला कटकला गेले होते शोधायला, ओरिसा कटक तिकडे, कारण इंदिरा इंदिरा गांधीच्या एका फोटोमध्ये लहानपणी त्याचा हे आला होता, त्याच्या गुरुची छत्री पकडलेला तो असा, आणि कटकला होता, ओरिसा कटक तिकडे.
बरं. हां, हां. बरं. हो. बर बर बर.
तर तो फोटो बघून आमचे काका ओरिसाला गेले त्याला शोधायला, पण तो सापडला नाही.
हं.
पण त्यावेळेस त्यांनी सांगितलं होते की तुमचा तो तो मुलगा आमच्या दीक्षा घेतलेली नाथ संप्रदायाची, पण तो आता साधू झाला, त्याला घरी नेऊ नका तुम्ही, त्याचा कानचिरा म्हणजे कान कट केले त्याचे, तो आता काही तिकडे येणार नाही.
हं. हां, हां.
त्यानंतर मग मी त्या अश्विनाथजीला फक्त एवढंच म्हटलं की एक मेरा भाई है, बचपन में चला गया, उसकी बहुत याद आती है, वो मुझे मिलना चाहिए. त्यानंतर काय झालं की त्यांनी अश्विननाथजींनी असं पेढा घेतला, मी दिलेला प्रसाद विस्तवावर ठेवला पाणी शिंपडलं, असं गोल फिरवलं, नमस्कार केला, जाओ तुम्हाला भैया जाएगा म्हणे. मग मी आलो नारायणगावला, माझी ओपीडी होती त्या लक्ष्मी थिएटरच्या बाजूला माझी ओपीडी होती.
हं.
दुसऱ्या दिवशी सकाळी एक साधू ज्याच्या कानामध्ये कडे आहेत, गळ्यात रुद्राक्षाची माळ आहे, तरुण एकदम यंग असा ब्लॅक कलरचा असा आला समोर. ते म्हणे ओळखला का? ळ नव्हता म्हणतायत. विदर्भातल्या बऱ्याच लोकांना गुळ नाही म्हणत, गुड म्हणतात ते.
हां, हां. गुड म्हणतात, बरोबर.
हा, ओळखला का म्हणे. तर म्हणलं विठ्ठल का? मग त्यानं हेच केलं, त्याचं नाव रवींद्रनाथ झालं नंतर.
बर.
हा. तर मग तो एकदम असा कफलक सारखा राहतो, म्हणजे या नाथ संप्रदायातले लोक साधे एकदम साधे राहतात.
हो, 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 हो.
एकदा काय झालं की तिथं कालतांबा नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही मग मी त्याला म्हटलं अरे मला ते निळावंतीच्या शोधासाठी आलो इकडं. तुम्हाला काय म्हटलं, तो तू त्या पुस्तकाचा शोध नको घेऊ म्हणे.
बर.
तो काय म्हटलं, त्या पुस्तकाचा शोध नको घेऊ तू, माझ्या त्या- त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे बरं माझ्याकडे, त्या पुस्तकाचा शोध नको घेऊ म्हणे.
हां, बर. हां.
तर मी म्हटलं अरे यार मला एक जिज्ञासा आहे, म्हटलं काय करायचं ते. तर अं, ते म्हणे तू कुकडेश्वरला जा म्हणे. त्यांना कुकडेश्वर सांगितलं.
बर.
मग अं, मी कुकडेश्वर इथे एक शंकराचं मंदिर आहे, तेव्हा डॉक्टर घोरपडे, उत्तमराव घोरपडे त्वचा आपलं हे आहेत ते पॅथॉलॉजिस्ट आहेत. नंतर doctor Rokade E N T surgeon होते ते, आणि मी, आम्ही तिघ जण याला गेलो कुकडेश्वरला.
हं.
अतिशय प्राचीन मंदिर, चारी बाजूला मस्त डोंगर तिथं, आणि त्याच्यामध्ये तिथं आम्ही त्या मंदिरामध्ये अं, संध्याकाळी गेलो, पोहोचलो, स्वतः सोबत खिचडी नेली, ती खिचडी शिजवली, खाल्ली, ध्यान केलं तिथं, आरती केली.
हं.
असे मस्त इतकं निर्मनुष्य ठिकाण आहे ते. तिथं गेलो, तिथं एक लागून छोटंसं गाव आहे पूर म्हणून. त्या पूर गावामध्ये अं, बुधाजी बुवा दिवटे होते.
बर.
आता इथून पुढे निळावंतीचा शोध सुरू होते.
हं.
ते बुधाजी बुवा दिवटेंना मी सहज बोललो असं, असं मला काय जाणवलं की यांच्याकडं काहीतरी माहिती असेल या पुस्तकाबद्दल.
हं. बर.
तर ते काय म्हटले की बाबाजी, म्हटलं दादा हे निळावंती पुस्तकाबद्दल काय माहिती आहे का? त्याने एकदम असं एकदम असं माझ्याकडे बघितलं, असं त्यांना छातीत चर्र झालं.
हां.
ते म्हणे डॉक्टर साहेब त्या पुस्तकाचं नाव नका काढू म्हणे. म्हटलं का? नाही म्हणे, त्यांच्या भाच्याने कुणीतरी वाचली होती, तो एक्सपायर झाला.
बर.
आणि मग त्यांनी ते त्यांच्या घरी आणलं ते पुस्तक, बुधाजी बुवा दिवटेंनी.
हां.
त्यांच्या घरी आणल्यावर त्यांची वीणा नावाची मुलगी होती, तिनं वाचलं, ती एक्सपायर झाली.
बर.
तर त्याच्यामुळे बुधाजी बुवा इतके घाबरायचे की ते पुस्तक कोणाला दाखवायचेच नाही तो ग्रंथ. मग मला आणखी उत्सुकता लागली, असं काय त्या ग्रंथात की ते वाचल्यावर मरते माणूस किंवा वेडा होतो, असं काय आहे?
काय आहे?
तर त्या बुधाजी बुवाच्या इतके मागे लागलो, पण त्यांनी काही दिलं नाही. मग शेवटी मी जायचं, एक दोन दिवस थांबायचं तिथं. तिथं गावामध्ये, पूर गावामध्ये एक मारुती वायाळ नावाचे ग्रस्त होते, मुलगा होता चांगला स्वभाव एकदम, त्याचे किराणा दुकान होतं, त्याकडे डाळ आणि तांदूळ आणायचा, मी खिचडी करून खायचा.
बर. हं.
आता ते नेता झाले बरं, ते ते नेता झाले मारुती वायाळ, आपण त्यांनाही भेटू एकदा.
बर. नक्की.
आणि त्याच्यानंतर मग असं करता करता दवाखाना चालू माझा.
हं.
मग हा ही काही निळावंती मला सापडली नाही. त्यानंतर काय झालं की दवाखान्यात बसल्या बसल्या आता एवढ्यात या म्हणजे पंचवीस वर्षानंतर काल परवा एक व्यक्ती आली, त्यांचं नाव काठे आडनाव.
बर.
तर त्या काठेंना म्हणलं की तुम्हाला निळावंतीचं काय माहिती आहे म्हटलं, मला असं जाणवलं यांच्याकडे.
हं.
ते म्हणे सर आत्ता एक महिने दोन काय थोड्या दिवसापूर्वी ते पुस्तक ज्या शिक्षकाकडे होते का त्यांनी वाचलं आणि ते वाचता वाचता ते एक्सपायर झाले.
हो.
ते पुस्तक आता कुठे सापडून नाही राहिलं. पण आता आपण बरचसं जवळ पोहोचलो त्याच्या, त्या गोष्टीच्या जवळ पोहोचलो.
हं.
त्याच्यामध्ये एक गोष्ट होती की तो विठ्ठल जो होता माझा भाऊ रवींद्रनाथ, त्यानं त्याच्यातलेच काही प्रयोग केले होते, त्याच्यामुळे त्याची त्वचा भयंकर काळी काळी पडली होती.
हं, हं, हं. त्यांनी वाचलं होतं.
हा, त्याने त्याने त्याच्यातला काहीतरी भाग हे केलेला, सिद्ध करण्याचा त्याच्या गुरुकडनं प्रयत्न केला होता.
बरं.
तो म्हणायचा की हे करू नको तू.
हं.
त्याला भेटायला मी माझे दोन मित्र गेलो होतो.
हं.
आम्हाला भयंकर भूक लागली होती. तो कालतांब नावाच्या गावात होता.
बरं. हं, हं.
कालतांब त्या गावाचं नाव, त्या गावात होता, काल्यामध्ये की तांब्यामध्ये असं काहीतरी गावाचं नाव आहे. तर दुपारची वेळ होती, आम्हाला भयंकर भूक लागली. त्याची एकदम जीर्ण झोळी, काळा चहा करायचा, लाकडं पेटवून त्याच्यावर ती चहा करून द्यायचा. आणि भूक लागल्यावर त्याला म्हणलं यार लय भूक लागली दुपारी, इथं काय खायला आहे का?
हं.
ते म्हणे त्या झोळीत बघ म्हणे काय आहे का ते. म्हटलं तुझ्या झोळीला आम्ही हात लावत नाही, तूच घे म्हटलं. मग त्याने गेला अशी झोळीत हात घातली, फाटकी झोळी होती, अशी वंजूळ काढली त्यानं, वंजूळ भर त्याच्यात बदाम.
बरं.
मग त्यानं ते बदाम आम्हाला दिले, आम्ही खाल्ले. माझे दोन तीन मित्र होते. परत म्हणे आणखी काय पाहिजे का? म्हटलं हो दे. त्यानं परत वंजूळमध्ये घातली, आणखी काजू आणले त्यानं. आणि मग आम्ही पाहिलं की त्या पूर्ण बदामात पहिल्या ह्याच्यात एकही काजू नव्हता. जेव्हा त्यानं काजू घेतले तेव्हा एकही बदाम नव्हता.
क्या बात है!
तर नंतर मग तो ते भांडी धुवायला बाहेर गेलता का त्याचा, तुझं ते काम स्वतःच करायचं.
हां.
तर मी त्या झोळीला बघितलं, झोळीत कप्पा सुद्धा नव्हता दुसरा, आणि झोळी अशी जीर्ण झालेली होती.
हं, हं.
मग त्याला म्हटलं अरे हे कसं कसं कुठून आणले म्हटलं हे.
हं.
ते हसला, काही नाही रे म्हणे, होते सकाळची भिक्षात आलेली. तो असं सांगत नव्हता काही हा, पण तो स्वतः खायचा नाही ते काही.
बरोबर.
आणि त्यानं एकदम शेवटपर्यंत असं जीवन हे जीवन जगलं. शेवटी त्याच्या त्याचा मृत्यू यालाच झाला, कोकणेश्वरलाच झाला, आता एक वर दोन वर्षापूर्वी.
बरं.
हे निळावंती जे आहे हा ग्रंथ असं म्हणतात की ज्यांनी वाचला त्याचा मृत्यू होतो.
हं.
पण आता जोपर्यंत आपण प्रत्यक्ष बघत नाही, पण मी ह्या स्टोरीच्या फार जवळपास गेलेलो आहे.
हं. बरोबर. पण तुम्ही आयुष्यातली पस्तीस वर्ष शोधतायच म्हणजे अजूनही.
हो, जवळ आहे.
अजून जवळ आहे असं तुम्हाला एक अंदाज आहे त्याचा. अ, पण याच्यात असं काय असू शकतं, की माणूस वेडा होतो किंवा मृत्यू पावतो असं काय असू शकतं?
नाही, आमच्या आजोबांनी जेव्हा सांगितलं मला की एक तर हा ग्रंथ वाचू नये, हा ग्रंथ कुणी वाचावा, ज्याला मूलबाळ नाही, ज्याला काही नाही त्याने.
हं.
आणि त्यांनी सांगितलं होतं ही विद्या जर शिकायची असेल कुठली तर संसार करू नको म्हणे, लग्न करू नको म्हणे.
हं, हं.
जर लग्न केलं तर संसार व्यवस्थित होत नाही. म्हणजे माझा अनुभव आला मला त्या गोष्टीचा.
हं.
ते माणूस विरक्तच राहते नंतर.